साठी अत्यंत मोठी खुशखबर घेऊन आलो. शेतकरी मित्रांनो, 2024 25% अग्रिम पीक विमा जो की शेतकऱ्यांसाठी मंजूर झाला व आता काही दिवसाखाली आणेवारी बी निघली होती. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा कृषी मंत्र्याने मंजूर करण्यात आला आहे, म्हणजे की शेतकऱ्यांना पीक विमा वितरणास मंजुरी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत व या की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्के पीक विमा मिळणार आहे संपूर्ण पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा व पुन्हा एकदा तुमचे शेतकरी विकास नंबर 1 चॅनल स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल जे काही आपले 2023मध्ये पिकाचे नुकसान झाले, सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, हे बरेचसे पीक होते की त्यांचे नुकसान झाले, पाणी खूप झालं त्यामुळे नुकसान झालं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरला होता पण अद्याप तुम्हाला पीक विमा मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता लवकरात लवकर पीक विमा मिळणार आहे. चला व्हिडिओमध्ये पाहूया कधी पीक विमा मिळणार आहे व किती मिळणार आहे व यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया.
मित्रांनो, समजात आणि जे जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये खरीप पीक विमा 2024 वितरण हे सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 25% पीक विमा या पुणे जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर खरीप पीक विमा या दोन्ही जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर सातारा, कोल्हापूर, सांगली या पण 3 जिल्ह्यामध्ये खरीप पीक विमा 2024 चालू वर्तमान काळात मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नाशिक व संभाजीनगर. शेतकरी मित्रांनो, संभाजीनगर, नाशिक, सातारा हे पहिल्यापासूनच खूप जास्त नुकसानग्रस्त इलाका म्हणजे की दाखविण्यात आले होते, त्यामुळे त्यांना पीक विमा मंजूर झाला होता. तर शेतकरी मित्रांनो, अशाचप्रमाणे अजून काही जिल्हे आहेत ते पहा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे धाराशिव. धाराशिवमध्ये खरीप पीक विमा 2023ला जे काही नुकसान झाले ते शेतकऱ्यांचे, तर धाराशिवमध्ये जितके काही महसूल मंडळ असतात शेतकऱ्यांना जितक्या महसूल मंडळामध्ये 50 पैशापेक्षा कमी आणेवारी जाहीर झालेली आहे त्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढचे जिल्हे पाहून घ्या. त्यानंतर आहे अमरावती, भंडारा, बुलढाणा, वर्धा, परभणी, नांदेड. शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे आहेत यामध्ये पण जे काय खरीप पीक विमा आहे 2024ला वितरण होण्यास सुरू होणार होते, त्यात थोडीशी अडथळा म्हणजेच की आचारसंहितेचे आल्यामुळे आपल्याला वितरण झाले नाही. तर आता येणाऱ्या काळात तुम्हाला वितरण होणार आहे. राहिलेले जिल्हे पण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हाला माहीत आहे, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, 2023 जे काही नुकसान भरपाई तुम्ही भरली होती आणि तुमच्या जिल्हे किंवा तालुके किंवा गाव महसूल मंडळाद्वारे तुम्हाला 25 म्हणजे की 50 पैशापेक्षा कमी आणेवारी जाहीर केली होती, त्या त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना धाराशिव, बीड, जळगाव, नागपूर, लातूर, जालना. तर शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे होते की यामध्ये खरीप पीक विमा वितरण होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी यामध्ये पात्र आहेत त्यांना लवकरात लवकर पीक विमा हा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, राहिला प्रश्न किती मिळणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की 5000 5,000पासून, कमीत कमी 5,000पासून तर जास्तीत जास्त 12,500पर्यंत जे काही नांदेड किंवा हिंगोलीमध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे, ही त्यांचे प्रूफ म्हणजे की त्यांनी स्क्रीन रेकॉर्ड पाठवलेले आहेत. तर याद्वारे आपल्याला असं लक्षात येते की 5,000पासून तर 12,500पर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना हेक्टरी मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याद्वारे आता तुम्हाला बी जे काही मी आतापर्यंत जिल्हे सांगितले आहेत त्या जिल्ह्यांना लवकरात लवकर 5,000पासून तर 12,500पर्यंत पीक विमा हेक्टरी मिळू शकतो. व तसेच शेतकरी मित्रांनो, हे कधी वितरण होईल तर येणाऱ्या काळात लवकरात लवकर, कारण काय की नवीन वर्षाचे नवीन गिफ्ट असू शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पीक विमा मिळणार.